हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, 2025 ची सर्वात मोठी न्यूज आज आलेली आहे की सरकारमार्फत काही माध्यमांना सांगण्यात आलेले आहे की लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र देण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, ही आजची न्यूज आहे 31/8/2025 ची. आज महालक्ष्मी यांचं आगमन झालेलं आहे, गौरी पूजनचं आगमन झालेलं आहे. याच्या माध्यमाने सरकारने सगळ्या लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी 14वा आणि 15वा हप्ता एकत्र मिळावा याच्या अनुषंगाने स्टेप्स उचलायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही सुद्धा म्हणजे लाडक्या बहिणींमार्फत लाडके भाऊ तुम्हा सर्वांना मागू इच्छितो की आमच्या लाडक्या बहिणींना 14वा आणि 15वा हप्ता एकत्र द्या, म्हणजेच 3000 रुपये त्यांना एकत्र मिळावे अशी आमच्या लाडक्या बहिणींची सरकारकडे मागणी आहे. आदिती तटकरे मॅमनी आपल्याला सांगितलं होतं की सेम महिन्याचा पगार, सेम महिन्याचं मानधन आम्हाला त्याच महिन्यामध्ये मिळेल, पण अजून मिळालेला नाही आहे. ऑगस्ट महिना आज संपलेला आहे, म्हणूनच लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळावा, जेणेकरून त्या प्रत्येक लाडक्या बहिणी आता या सणासुदीच्या कार्यक्रमांमध्ये आपापल्या ज्या गरजा आहेत त्या परिपूर्ण करू शकतात. त्याचबरोबर मला प्रत्येक अपात्र बहिणींना सुद्धा म्हणायचं आहे, काय म्हणायचं आहे की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका तुम्हाला आतुरता लागलेली आहे का सप्टेंबर आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळण्याची. चला तर मग आज गौरी पूजनानिमित्त माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणींना गौरी आगमनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं जीवन सुखीचं, आनंदमय, भरभराटीचं जावो. ठीक आहे, चला बघा, टाइम्स now मराठीची ही महत्वाची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. या न्यूजमध्ये सरळ सांगितलंय, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीच्या खात्यात थेट 3000 रुपये जमा होणार आहेत. म्हणजे अशी माहिती आता वृत्त वाहिन्यांमध्ये सुद्धा येत आहे. म्हणून मला असं म्हणायचं आहे की लाडक्या बहिणींनो तुम्हाला 14वा व 15वा हप्ता एकत्र मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. कारण ऑगस्ट महिना संपला, म्हणून ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला एकत्र मिळणार याची शक्यता, दाट शक्यता वर्तवली जात आहे. तर कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या कोणत्या बहिणींना असं वाटतं की 14वा आणि 15वा हप्ता एकत्र मिळावा आणि तोही लवकरात लवकर मिळावा. मग याची डेट काय आहे ते तुम्हाला डेट सुद्धा सांगतो, कशा पद्धतीने हे फॉर्म तुम्हाला मिळणार आहे, कशा पद्धतीने सरकार तुम्हाला देणार, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. बघा, लाडकीला ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार. बघा, पहिले टाइम्स now मराठीची न्यूज होती, आता साम टीव्हीची न्यूज आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींनो आपल्याला होऊ शकतं 14वा आणि 15वा हप्ता एकत्र भेटणार. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना मी तुम्हाला सांगतोय, काही जिल्ह्यांमध्ये पडताळणी सुद्धा सुरू झालेली आहे, बरोबर. आणि मी असं ऐकतोय की पडताळणी चालू करताना अनेक फ्रॉड सुद्धा होत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, काही स्टेप्स आहेत, त्या तुम्ही स्टेप्स फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. मी इथे तुम्हाला स्टेप्स सांगतो. पहिली स्टेप बघा, जर तुम्हाला अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविकाकडनं जर क्वेश्चन विचारण्यात आले तर तुम्ही त्यांना सांगा. फिजिकलमध्ये जर त्या अंगणवाडी सेविकांनी तुम्हाला काहीही प्रश्न विचारले तर तुम्ही त्यांना उत्तर द्या. तुम्हाला OTP मागितला, तुम्हाला बँक डिटेल्स मागितल्या फिजिकलमध्ये तुमच्या समोरासमोर, तर त्यांना द्या. जर तुम्हाला कोणी फोन केला, फॉर एक्झाम्पल पंचायत समितीमधून फोन केला किंवा अंगणवाडी सेविकांनी फोन केला तर आणि तुम्हाला OTP मागितला, तुमच्या बँक डिटेल्स मागितल्या, तर प्लीज करून लाडक्या बहिणींनो त्या कोणत्याही प्रकारचा तुमचा OTP किंवा तुमची बँक डिटेल्स कोणालाही द्यायची नाही. जर तुम्हाला पंचायत समितीमधून म्हटलं की फोन आलेला आहे तर तुम्ही डायरेक्ट पंचायत समितीमध्ये जा, तिथे जा, तुमचा OTP, तुमचं बँक अकाउंट त्या ठिकाणी द्या, पण फोनवर द्यायचं नाही. जर तुमच्या अकाउंटमध्ये जितकेही पैसे असेल तितके सगळे गायब होण्याचे फ्रॉड सुद्धा केसेस खूप समोर आलेले आहेत. म्हणून मला लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की हा जो हप्ता आहे तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबरचा, हा तुम्हाला 8 ते 13 सप्टेंबरच्या मधात मिळणार, म्हणजे मिळणार 101%. 8 ते 13 सप्टेंबरच्या मध्ये लाडक्या बहिणींनो तुम्हाला 14वा आणि 15वा हप्ता मिळणार आहे. त्याचबरोबर मला इथे प्रत्येक लाडक्या बहिणींना म्हणायचं आहे, नवीन यादी जाहीर झाली आहे, नवीन यादी जाहीर झालेली आहे. ज्या बहिणी ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र ठरलेल्या आहेत त्यांची यादी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर ज्या बहिणींची पडताळणी झालेली आहे, ज्यांना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नव्हता, बरोबर, अशा बहिणींची सुद्धा पडताळणी झाली आहे, त्या बहिणींचे नाव सुद्धा पात्र यादीमध्ये आलेले आहेत. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या कोणत्या बहिणींचे नाव पात्र यादीमध्ये आलेले आहेत आणि कोणत्या कोणत्या बहिणींचे नाव अपात्र यादीमध्ये आले आहेत हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजून तुमच्या समोर काही प्रश्न आणलेले आहेत मी. लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार? मी आताच उत्तर दिलं, 8 ते 13 सप्टेंबरच्या मध्ये प्रत्येक लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये यावे अशी मी सरकारकडे माझ्या बहिणांकडनं काय करतो, एक नम्र विनंती करतो. किती हजार रुपये? 3000 रुपये. जर तुम्ही 3000 रुपये देऊ शकत नाही तर आम्हाला 1500 रुपये तरी नक्की द्यावं अशी आमची सरकारपुढे काय मागणी आहे. ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत, म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे, गौरी पूजनाचं आगमन झालंय, म्हणून वृत्त माध्यमांमध्ये लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अशा पद्धतीचे स्टेटमेंट दिले जात आहे की 3000 रुपये लाडक्या बहिणींना देणार, 14वा आणि 15वा हप्ता सोबत देणार. ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता, येस ऑलरेडी लेट झालोय, बरोबर, 8 ते 13 सप्टेंबर मध्ये आदिती तटकरे मॅमनी तर सरळ म्हटलं होतं की बाबा तुम्हाला ज्या महिन्याचा हप्ता त्यामध्ये महिन्यामध्ये देणार आहेत, पण आता त्यांचं आज गौरी पूजन आहे म्हणून तुम्हा सर्वांना खुश करायचं होतं, म्हणून त्यांनी सांगितलं की 14वा आणि 15वा हप्ता आम्ही सोबत देऊ, म्हणजे 8 ते 13 सप्टेंबर मध्ये देऊ. ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र येणार बघा, म्हटलेलंच आहे ते. या दिवशी खात्यात म्हणजे कोणता, 8 ते 13. तर लाडक्या बहिणींनो तुम्हा सर्वांना काय करायचं आहे रे, या ठिकाणी मला तुम्हा सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही तुमचं नाव पात्र यादीमध्ये आहे का हे पहिले चेक करा.
त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर कोणी ऑनलाईन OTP मागितला, ऑनलाईन तुमच्या बँक डिटेल्स मागितल्या मोबाईलवर, तर कोणालाही देण्याची गरज नाही. तुम्ही डायरेक्टली त्यांच्या ठिकाणी जा, पंचायत समितीमध्ये जा, अंगणवाडी सेविकाकडे जा, जिल्हा परिषदेमध्ये जा, जिथे तुम्हाला बोलवलं आहे त्या ठिकाणी जा, पण OTP आणि तुमच्या बँक डिटेल्स कोणालाही शेअर करू नका. तुमच्या अकाउंटमध्ये ज्याही पैसे असतील, जेही पैसे असतील, सगळे तुमचे खाली होऊन जाईल. लाडक्या बहिणींनी ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र येणार. बघा, गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जात आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पुढच्या महिन्यात पैसे दिले जात आहेत. दरम्यान या महिन्यातील हप्ता पुढे जाणार असा प्रश्न विचारला जात आहे. जर हा हप्ता लांबणीवर गेला तर 2 महिन्याचे पैसे एकत्र येऊ शकतात असं वृत्तमाध्यमांमध्ये चर्चा चालू आहे. तर म्हणून लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, या महिन्यामध्ये तुम्हाला 3000 एकत्र भेटू शकतात. ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र आपल्याला भेटू शकतो आणि ही आपल्यासाठी खूप मोठी बातमी आहे. या वर्षातली तर मी अत्यंत महत्त्वाची बातमी असं या ठिकाणी म्हणू शकतो. आणि 14वा आणि 15वा हप्ता आता लाडक्या बहिणींनो एकत्र मिळणार आहे. तर माझी सुद्धा माझ्या लाडक्या बहिणींकडून सरकारकडे मागणी आहे की तुम्ही लवकरात लवकर आमच्या बहिणींची पडताळणी करा आणि या पडताळणीच्या माध्यमातून ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या जून महिन्यापासून, त्या बहिणींना तुम्ही काय करा, 1500 1500 1500 असे टोटल अमाऊंट द्या. ठीक आहे, तुम्ही जर ऑगस्टचा हप्ता दिला तर 4500 रुपये तुम्ही त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. तुम्ही जर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा महिना दिला तर तुम्ही माझ्या ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या कधी जून जुलै पासून, तर त्यांना 6000 रुपये द्यायचे. ज्या बहिणी जुलै मध्ये अपात्र ठरल्या त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे 4500 रुपये द्यावे, अशी माझी सरकारकडे नम्र विनंती आहे. आणि लाडक्या बहिणींनो, पुन्हा एकदा तुम्हाला गौरी पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जर आपल्याला ऑगस्ट आणि सप्टेंबरचा एकत्र हप्ता सरकारने दिला तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना तो आवडेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमची सुद्धा मागणी कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपली मागणी सरकारकडे इतकी स्ट्रॉंग जाईल की सरकारला नतमस्तक होऊन तुम्हाला सप्टेंबर आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळावा. तर चला लाडक्या बहिणींनो, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.